नमस्कार, मी आरती सावंत. आज मी तुम्हाला दाखवत आहे सुरणाची भाजी. त्यासाठी मी सुरण पाव किलो घेतलेलं, त्याची ही पूर्ण साल काढून त्याच्या बारीक फोडी करा. सुरण स्वच्छ धुतलेले आहेत, पाव किलो आहेत हे सुरण. त्याची साल काढून असे मध्यम आकाराच्या फोडी केलेल्या आहेत. फोडणीसाठी टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, कोकम, मालवणी मसाला 1 चमचा, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, मीठ आणि वाटप. मालवणी कांदा खोबऱ्याचं वाटप मी ऑलरेडी अपलोड केलेलं आहे माझ्या अन्नपूर्णा चॅनलवर. आणि तेल. कढई गरम करत ठेवलेली अगोदर तेल घाला आणि तेल गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे, कढीपत्ता घाला, टोमॅटो घाला, मिक्स करा, वाटप घाला. वाटपाची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे अन्नपूर्णा चॅनलवर, नक्की बघा. छान मिक्स करा. त्यात हे सगळे मसाले मीठ घाला आणि छानपैकी परतवा. छानपैकी मिक्स करा. 5 मिनिटं झाकण ठेवा. 5 मिनिटांनी झाकण काढून मिक्स करा. चांगला मसाला एकजीव झालेला आहे. त्यात या सुरणाच्या फोडी केलेल्या त्या घाला, मिक्स करा.
हे बघा, छानपैकी मिक्स झालेलं आहे. चांगलं वाटप सुरणाच्या फोडीला लागलेलं आहे. पाणी घाला गरजेनुसार आणि कोकम घाला आणि फास्ट गॅस करून चांगलं मिक्स करून उकळी येऊ दे. झाकण ठेवून, झाकण ठेवत आहे. गॅस स्लो करून झाकण काढावे आणि मिक्स करा. सुरण शिजायला वेळ आहे, परत झाकण ठेवा. गॅस फास्ट करून 15 मिनटं झालेले आहेत. झाकण काढा, गॅस स्लो करा. हे बघा, तुम्हाला दाखवते. शिजलेला आहे. त्यावर वरून कोथिंबीर घाला. गॅस बंद करा. तयार झाली सुरणाची भाजी. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, म्हणून मी ही ग्रेव्ही ठेवलेली आहे भाकरीबरोबर.
तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. असेच प्रेम माझ्यावर राहू दे. Thank you.